तारुण्यांचे खळाळ, वार्धक्याचे मंद जळ, जन्ममरणांचे उसाळ, अतिकल्लोळ उठती. वोघ वेगाच्या कडाडी, पडत आयुष्याची दरडी, स्वर्गादी देऊळे मोडी, शिखरींचे पाडी सुरेंद्र. तळी रिचविता घोघे, पाताळादी विवरे वेगे, नाशुनिया पन्नगे, अंगभंगे अडीमोडी करी. ऐशिया जी काळ वोघासी, घडामोडी भूततरंगासी, होतसे अहर्निशी, ते कोणासी लक्षेना. जै महाप्रळयी मेघू गडाडी, तै पूर चढे कडाडी, ब्रह्मादिक तरुवर उपडी, समूळ सशेंडी वाहविले. जै आत्यंतिक पूर चढे, तै वैकुंठ कैलासही बुडे, तेथ काळा रिगू न घडे, हे अवचट घडे एकदा. अनिवार काळ नदीची गती, सूक्ष्म लक्षेना निश्चिती, ते सूक्ष्म गतीची स्थिती अतिनिगुती परियेसी. दीपू तोची हा म्हणती, परी शिखा क्षणक्षणा जाती, ते लक्षेना सूक्ष्म गती अंती म्हणती विझाला. प्रत्यक्ष प्रवाहे गंगाजळ, ते काळींचे म्हणती बरळ, तैशी काळगती अकळ लोक सकळ नेणती. प्रत्यक्ष पाहता देहासी, काळ वयसे ते ग्रामी ग्रासी पाहिजे. बाल्य कौमार तारुण्यासी, निकट काळासी न देखती. अलक्ष काळाची काळगती, या लागी गुरु केला गभस्ती, त्यापासून शिकलो स्थिती, तेही नृपती परियेसे. चंद्र जसा कळाकळांनी वाढतो मोडतो, पण निजचंद्र स्वरूपतः जसा त्याला कळा नाहीत. सूर्याचा प्रकाश त्याच्यावर पडेल तशा आपल्याला कळा दिसतात पृथ्वीवरून. तसा योगी हा निजरूपपणाने परिपूर्ण असतो. देहाबरोबर त्याचं जाणं आणि येणं, उत्पन्न होणं आणि नाहीसं होणं घडत नाही, अशा बोधात योगी राहतो. काळाची सत्ता ही देहावर काम करते. देहाची उत्पत्ती, नाश, परत उत्पत्ती हे काळाच्या सत्तेमध्ये घडतं. आत्मसत्ता ही काळाच्या सत्तेच्या पलीकडं आहे.
काळाचं जे बळ आहे ते बळ एखाद्या वेगाने वाहणाऱ्या नदीसारखं आहे. काळ जरी वेगवान असला तरी देखील या वेगवान काळामध्ये भूत, वर्तमान आणि भविष्य अशा प्रकारे विभाग पडतात. जसा दिवा, दिव्याची ज्योत एकच एक जरी दिसली तरी ती ज्योत क्षणक्षणाला जळते आणि नवीन ज्योत तिथं असते. प्रत्येक वेळेला ती ज्योत जळते, नाहीशी होते आणि पुढची ज्योत तिथं असते. एका क्षणी ती ज्योत नाहीशी होते, पण ज्या क्षणी नाहीशी होते त्याच्या आधीचे कित्येक क्षण दिवा असतो तोपर्यंत पहिली ज्योत नाहीशी होऊन तिथं दुसरी जागा घेत असते. इंधन संपत असतं, ज्योत जळत असते. गंगाजळ गंगाजळाचा प्रवाह अनादी काळापासून चालू आहे असं जरी म्हटलं तरी देखील आत्ता समोर असलेलं पाणी पुढच्या क्षणाला नसतं. देह एकसारखा जरी दिसत असला तरी प्रत्येक क्षणाला तो बदलत असतो. मागचा देह आणि आत्ताचा देह, आत्ताचा देह आणि नंतरचा देह याच्यात फरक पडतो. ही जी काळाची गती आहे ही गती अलक्ष अशीच आहे. जशी गंगेची गती अलक्ष, देहाचं वाढणं अलक्ष, लक्षात येत नाही. तीच आई असते आणि तोच मुलगा असतो. मुलगा आईसमोर म्हातारा देखील होतो. देहाची गती इतकी अलक्ष असते. ही जी अलक्ष काळगती आहे त्या गतीमध्ये असणारी जी एक स्थिती आहे आत्म्याची, परिपूर्ण न बदलणारी, ही अवधूत शिकले, काळाकडं पाहून शिकले. काळ बदलणार आहे आणि आत्मा जसाच्या तसा आहे. सूर्य काळे निज किरणी रसेरहित शोषी पाणी.
तोची वर्षाकाळी वर्षोनी निववी जनी सहस्रधा. आपण पाण्याचं शोषण शोषण करतो म्हणजे पाणी पितो. पाणी आपल्या अंतर्यामी आत पोटात जातं. सूर्य सूर्याला कुठेही पोट नाही पाण्याचं शोषण करण्यासाठी, त्यामुळं रस न घेता पाण्याचं शोषण सूर्य करतो असं ते म्हणतात. पण शोषण केलेलं पाणी हे सहस्रधारांनी वर्षाकाळी वर्षत, वर्षाव होतो. सर्व शोषून घे किरणी, ते शोषिते लक्षण नेणे कोणी, देता मेघमुखे वरुषोनी, निववी अवनी जनेसी, तैसीची योगियाची परी, अल्प ज्याचे अंगीकारी, त्याचे मनोरथ पूर्ण करी सहस्र प्रकारी हितत्वे. हे मात्र योग्याच्या ठिकाणी सहज होतं असं धरावं बरं का. या कामनेनी योग्याकडे जाऊ नये आणि मी असं करेन असा अभिमान बाळगतो तो योगी या स्थितीला मुकतो. ही सहज होणारी गोष्ट असली पाहिजे. ज्यांचे सेविती योगी आत्माराम, त्यांचे पुरती सकळ काम, अंती करोनिया निष्काम विश्राम धाम आणि ती, एवं योगी आपुले योगबळे, विषयो सेविती इंद्रिय मेळे, जे देती त्यासी यथा काळे कृपाबळे निवविती. योगी आपल्या योगबळाने इंद्रियांच्या द्वारे विषय सेवन करत असतात. त्यांना जे कोणी देतात त्यांना ते योग्य प्रसंगी कृपाबळाने तृप्त करून सोडतात. त्यासी विषयो देता घेता आसक्ती नाही सर्वथा. विषय पुरवताना अथवा विषय सेवन करताना आसक्ती रहित योगी वर्तन करतो. रसू चोखून घेता देता अलिप्त सविता तैसे ते. जसा सूर्य पाणी शोषून घेतो आणि देतो देखील, पण अलिप्त जसा असतो तसा योगी भोग भोगताना अथवा भोग देताना अलिप्त असतो. सूर्यो थिल्लरा माझी बिंबला, मूढ म्हणती थिल्लरी बुडाला. छोटंसं डबकं त्याच्यामध्ये सूर्य दिसायला लागला तर कोणाला असं वाटतं की सूर्य त्या डबक्यात बुडाला. त्याचे नि कंपे कंपू मानिला, डहुळे डहुळला म्हणती तो. आणि एखादा त्या डबक्यामध्ये निर्माण झालेले आज जे जीव असतात ते थोडे इकडून तिकडं गेले की कंप सुटल्यासारखा डबक्याला दिसतो, तेव्हा सूर्य देखील कंपित झाला असं वाटतं. आणि जाता जाता कोणी चुकून पाय टाकून डबक्यातून पलीकडे गेला तर सगळं ढवळून येतं डबकं. मूढ असं म्हणतात की सूर्य ढवळला गेला. त्या थिल्लरा ते नातळता गगनी अलिप्त जेवी सविता. सूर्याला माहीत देखील नाही की त्या थिल्लरामध्ये म्हणजे किंचित असलेल्या डबक्या उदकामध्ये आपण आहोत हे सूर्याला माहीतही जसं नाही. तो गगनामध्ये जसा अलिप्तच आहे. तैसीची योगियाची योग्यता देहातीतता देहकर्मी, त्यासी देहबुद्धीचे निछंदे म्हणती योगिया देही नांदे, त्या देहाचे नि नाना बाधे स्वबुद्धी भेदे बांधिला म्हणती. त्यासी देहाचे बाधित भान हे न कळे त्याचे गुह्य ज्ञान. दोराचे नि सापे जाण डसोनी कोण मारिला, एवं आत्मा तो चिदाकाशी मिथ्या देही मिथ्यात्वेसी बिंबोनी दावी देह कर्मासी नव्हे ते त्यासी बाधक. देखे आपणा ते जळी बिंबला परी न म्हणे मी जडी जळी बुडाला, तैसा देहातीतू बोधू झाला नाही भ्याला देहकर्मा. जसं त्या थिल्लरोदकामध्ये प्रतिबिंब आहे म्हणून आपण त्याच्यात अडकलो म्हणून सूर्य जसा भीत नाही, तसा देहामध्ये आहे म्हणून आत्मा आपण देहाचा झालो असं मानत नाही, घाबरत नाही. देह कर्म करतो, त्या कर्मामध्ये मी अडकेन असा अबोध आत्म्याला कधी होत नाही. देखोनी मृगजळाचा पुरू मूर्ख करू धावती तारू, तैसा मिथ्या हा संसारू भयंकरू मूर्खासी. या लागी दारा गृह पुत्र प्राप्ती तेथ न करावी अतिप्रीती. म्हणजे त्या सगळ्या या ज्या उपमा आहेत त्या प्रकारे आणि आपण स्वतंत्र आत्मरूप आपल्या देहात प्रतिबिंबित झालो, मुलात प्रतिबिंबित झालो, संसारात घरात प्रतिबिंबित झालो असं मानावं. त्या ठिकाणी मी आहे असं मानू नये असं सांगतायत. विवेक तर करावा, म्हणावं तर तोंडाने निदान, असं कसं मानायचं असं विचार करायच्या ऐवजी तोंडाने निदान म्हणू तर की असं मी करीन असं मानलं पाहिजे. याची आठवण तर ठेवू. हळूहळू जमतं, हळूहळू जमेल.
संसार दुःखाचे मूळ स्त्री आसक्तीच केवळ, जाण केवळ. स्त्री लोभाचे जेथ प्रबळ बळ, दुःख सकळ त्यापासी. स्त्री पासाव झाले पुत्र, त्याचे ठाई स्नेह विचित्र, करिता दुःखासी पात्र संसारी नर होता ती. आसक्ती आणि स्नेहसूत्र या दोन्ही पासाव दुःख विचित्र. पासाव म्हणजे काय? या दोन्ही पाशी ना. आलाय का मनोज, बसलाय का इथं? तुझा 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 शब्द आहे पासाव. आलो तुमच्या पासाव <laughs> करताव नाही का? नाथ तिकडचेच होते अरे, मराठवाड्यातलेच होते. <laughs> पदोपदी भोगिती नर अस्वतंत्र होऊनी, या लागी भलतेनी भलते ठाई, आसक्ती स्नेहो न करावा पाही. अतिस्नेहो मांडिजे जिही, दुःख तीही भोगिजे. स्नेह दुःखाची वार्ता कपोता कपोतीची कथा, तुझ सांगेन नृपनाथा, स्वस्थ चित्ता परियेसी. हरी हरी. कपोत आणि कपोती काय आता पुढच्या वेळेला बघू.
श्रीराम. आज ज्ञानदेव पाठातला अभंग क्रमांक अठ्ठावीस मी म्हणणार आहे. <clears throat> Paramhans सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. <clears throat> माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली, माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली, माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. संजीवन झाली ख्याती त्याची, संजीवन झाली ख्याती त्याची, माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. एक हस्त दिला पांडुरंगा हाती, एक हस्त दिला पांडुरंगा हाती, दुजया निवृत्ती गुरुधरी, दुजया निवृत्ती गुरुधरी, माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. समाधी विवरी जाऊनी बैसला, समाधी विवरी जाऊनी बैसला, सामोरी ठेविला नवमाध्याय, नवमाध्याय, माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. गुरुने विवरी चिरा ठेविलासे, गुरुने विवरी चिरा ठेविलासे, शोक दाटलासे त्रिभुवनी, शोक दाटलासे त्रिभुवनी, माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली.
मकरंद म्हणे सांगे नामदेव, मकरंद म्हणे सांगे नामदेव, झाला ज्ञानदेव समाधिस्थ, झाला ज्ञानदेव समाधिस्थ. माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली, माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. संजीवन झाली ख्याती त्याची, संजीवन झाली ख्याती त्याची, माझ्या ज्ञानदेवे समाधी घेतली. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धाराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धाराल जाणा भव सिंधू. उद्धाराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव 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 ज्ञानदेव. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु श्री स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय.
परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.